डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आंबेडकरी जनतेला तसेच देशातील जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यांचा पृथ्वीवरचा प्रवास संपला असला तरी त्यांचे विचार, त्यांनी देशाला दिलेलं संविधान ही जनता कधीही विसरू शकत नाही. संविधान वाचवण्याची लढाई आपल्याला कायमस्वरूपी लढावी लागेल. महाराष्ट्रात जे काही आज चाललं आहे त्या विरोधात जनता प्रखरपणे आपली भूमिका मांडेल. संविधानाचं, समतेचं, न्यायाचं राज्य येईल. संविधान कधीही नष्ट होणार नाही याची जनता काळजी घेईल, असे पृथ्वीराज चव्हाण यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस आहे. याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पृथ्वीवरचा प्रवास संपवला, परंतु त्यांचा विचार, त्यांनी देशाला दिलेलं संविधान हे या देशातील जनता कधीही विसरणार नाही. या निमित्तानं मी सर्व आंबेडकरी जनतेला, माझ्या देशाच्या जनतेला शुभेच्छा देतो आणि संविधान वाचवण्याची लढाई ही आपल्याला कायमस्वरूपी लढावी लागेल. त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो आदर्श घालून दिलेला आहे त्या शेवटच्या क्षणापर्यंत संघर्ष करत राहणं हाच उपदेश त्यांनी दिलेला आहे. त्या उपदेशावर आधारित मला खात्री आहे की महाराष्ट्रातली सर्व जनता पुन्हा नवीन प्रेरणा घेऊन आणि संविधानाच्या विरोधी ही लढाई अधिक ताकदवंत ताकदीने लढेल, अधिक बळकट करेल. महाराष्ट्रात आज जे काही चाललेलं आहे त्याबद्दल प्रखरपणे आपली भूमिका मांडेल आणि न्यायाचं, समतेचं, बंधुत्वाचं राज्य आणि ही संविधान कधीही नष्ट होणार नाही याची काळजी घेईल.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.